महर्षी प्रोडक्शन आणि युवराज सिने क्रिएशनच्या बॅनरखाली निर्माते उत्कर्ष जैन आणि महेंद्र पाटील यांनी अष्टपदी चित्रपटाची निर्मिती केली आहे. संगीत प्रधान कौटुंबिक कलाकृती असणारा अष्टपदी चित्रपट तीस मे रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार असल्याचं दिग्दर्शक निर्माते उत्कर्ष जैन यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. अष्टपदी हा मराठी चित्रपट तीस मे रोजी महाराष्ट्रात प्रदर्शित होणार आहे. अष्टपदी चित्रपटाचा टीजर, ट्रेलर आणि गीत संगीत याबाबत उत्कंठा वाढली आहे. प्रेमाच्या गुलाबी नात्याचे न उलगडलेले पैलू अष्टपदी चित्रपटाच्या निमित्तानं रसिकांसमोर सादर होणार आहेत. निर्माते उत्कर्षा जैन यांनीच अष्टपदी चित्रपटाचं दिग्दर्शन केलंय. कथा, पटकथा, संवाद लेखन क्रिएटिव्ह दिग्दर्शक महेंद्र पाटील यांनी केलंय. खऱ्या प्रेमाची आजवर कधीही न समोर आलेली व्याख्या या चित्रपटाच्या निमित्तानं रसिकांसमोर येणार आहे. या चित्रपटात संतोष जुवेकर, मयुरी कापडणे, अभिनव पाटेकर, मिलिंद फाटक, मोना कामत, स्वप्नील राजशेखर, माधव अभ्यंकर, विशाल अर्जुन, विनिता काळे, चंदा सारसेकर, कल्पना राणे, विशाल अर्जुन, नयना बिडवे हे कलाकार आहेत. गणेश चेऊलकर आणि प्रशांत जामदार यांनी लिहिलेल्या गाण्यांना संगीतकार मिलिंद मोरे यांनी स्वरसाज चढवला आहे. कला दिग्दर्शन निलेश रसाळ यांचं, रंगभूषा अतुल सिधये यांची, तर वेशभूषा अंजली खोबरेकर आणि स्वप्ना राऊत यांनी केली आहे. धनराज वाघ यांनी सिनेमॅटोग्राफी केली असून नृत्य दिग्दर्शन दिग्विजय जोशी यांनी केलंय. अजय खाडे अष्टपदीचे कार्यकारी निर्माते आहेत, तर राहुल पाटील आणि नंदू आचरेकर सहदिग्दर्शक आहेत.